उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करताना वापरा ह्या वीस स्मार्ट टिप्स. मिश्र डाळींचे सांडगे करताना सांडग्यांमध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजे एक किलोला एक वाटी लसूण घालावा. सांडगे करतेवेळी सांडगे तोडताना जास्त पाणी लावून सांडगे तोडू नयेत, त्यामुळे सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत, तसेच ते पांढरे देखील पडतात आणि सांडग्यांना बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते. बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप दोन ते तीन वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यायचे, यामुळे बटाट्यात असणारे स्टार्च निघून जातात. जर जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाही तर ते काळे पडतात आणि तळल्यावर हे चिप्स लाल दिसू लागतात. बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले चिप्स थंड पाण्यात रात्रभर ठेवल्यास चिप्स खूपच क्रिस्पी आणि कडक तयार होतात. बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले चिप्स मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवले तर चिप्स छान क्रिस्पी तयार होतात. उडदाचे पापड करताना डाळी सम प्रमाणात घ्याव्यात, म्हणजेच अर्धा किलो उडदाची डाळ असेल तर अर्धा किलो मुगाची डाळ घ्यावी. असे प्रमाण घेतल्यास पापड खमंग होतात आणि पापड खाताना दाताला चिकटत देखील नाही. उडदाचे पापड करताना पीठ मळून झाल्यानंतर पीठ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये दोन ते तीन तास तरी झाकून ठेवावे आणि त्यानंतर ह्या पिठाला छान कुटून घ्यावे. दहा ते पंधरा मिनिटे हे पीठ असे कुटून घेतल्याने पीठ छान मऊ तयार होते, त्यामुळे पापड जास्त मेहनत न घेता पटकन लाटले जातात आणि खुसखुशीत देखील होतात. साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवावा. साबुदाण्याच्या पापडासाठी साबुदाणा भिजत घालताना पाण्याचे प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा पाच पट असावे, म्हणजे दोन वाटी साबुदाणा भिजवण्यासाठी दहा वाटी पाणी घेतले पाहिजे. साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकवण्यासाठी हे पापड दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्या. साबुदाण्याचे पापड वाळवून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवा. गव्हाची कुरडई बनवण्यासाठी प्रथम गहू भिजवावा लागतो. तो गहू तीन दिवस पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा गहू भिजत घालावे. तुम्ही जर असे न करता एकाच पाण्यात गहू भिजवले तर त्या गव्हाला उग्रवास येऊ लागतो आणि त्याच्या कुरडया बनवल्यानंतर त्या लालसर बनतात. त्यामुळे गव्हाचे पाणी दररोज बदलणे आवश्यक आहे. लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकवण्यासाठी त्यात मीठ घालावे, म्हणजे अर्धा किलो लाल तिखटामध्ये पन्नास ग्रॅम इतके मीठ मिसळावे, म्हणजे लाल तिखट वर्षभर खराब होत नाही किंवा पांढरा होत नाही आणि बुरशीसुद्धा लागत नाही. मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून मसाला साठवण्यासाठी प्लास्टिक किंवा स्टीलच्या डब्याचा वापर करणे टाळावा, कारण त्यामध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा संपर्क आल्यास मसाला खराब होतो. त्यामुळे मसाल्यांसाठी काचेच्या बरणीचा वापर करावा. काचेच्या बरणीचे झाकण मात्र एअरटाईट म्हणजे हवाबंद असायला हवे याची काळजी. ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या जागेत कायम ओलावा राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या बरण्या ठेवणे टाळा. खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी मसाला ठेवल्यास तो खराब होऊ शकतो, त्यामुळे तो शक्यतो सामान्य तापमानात ठेवावा. काळा मसाला तयार करून झाल्यानंतर तो वर्षभर टिकावा त्यासाठी मसाला बरणीत भरल्यावर वर हिंगाचे खडे ठेवावेत. हिंगाचे खडे ठेवल्यामुळे मसाल्याचा सुगंध कायम टिकून राहतो, शिवाय मसाला खराबसुद्धा होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.